अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi royal academy of science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठेतरी सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे आता जिओ बी पी बरोबर, जिथं तुम्हाला मिळेल चार पॉईंट तीन टक्केपर्यंत जादा मायलेज देणारे डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Sangli लोकसभा निकाल लागत असताना सुरुवातीपासूनच अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी आघाडी घेतल्याचे दिसले. दुपारी तीन वाजेपर्यंत सोळाव्या फेरीपर्यंत संजय काका पाटील यांना तीन लाख एकोणसाठ हजार नऊशे पंचावन्न, विशाल पाटील यांना चार लाख त्रेचाळीस हजार सातशे एकोणऐंशी तर चंद्रहार पाटील यांना तीस हजार तीनशे अठरा मते पडली. म्हणजे विशाल पाटील तब्बल त्र्याऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर मतांनी आघाडीवर होते. यावरून विशाल पाटील यांना संपूर्ण मतदारसंघातून मोठे समर्थन मिळाल्याचे दिसते. विट्यातून सतराशेच्या वर लीड विशाल पाटील यांना मिळाल्याने महायुतीच्या दोन्ही युवा नेत्यांचे कार्यकर्त्यांनी ऐकले नसल्याचे दिसते. एकूणच विशाल पाटील यांनी न तुटणारे लीड घेतले असल्याने ते विजयी होणार यात शंकाच राहिली नाही. त्यामुळे दोन्ही युवा नेत्यांच्या हाताबाहेर कार्यकर्ते गेलेत हेही दिसून येते. मतदारसंघवार आकडेवारी हाती आल्यावरच नेमकी परिस्थिती लक्षात येणार आहे. युवा नेते पदमसिंह पाटील यांनीही त्यांच्या प्रचारामध्ये आघाडी घेतली होती. त्याचबरोबर महेशदाजी कदम, ॲडव्होकेट धर्मेश कदम, ॲडव्होकेट सचिन जाधव, प्रताप सुतार आदींनीही विशाल पाटील यांचा जोरात प्रचार केला होता. मतदारसंघातील दोन दिग्गज बाबर आणि पाटील गट ही महायुतीत असून संजय काकांना विट्यातून लीड देऊ शकले नाहीत. त्यामुळे आगामी निवडणुकात काय होणार याची चर्चा मतदारसंघात सुरू आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
अ, Sangli लोकसभा Sangli लोकसभेचा निकाल अ, जवळजवळ अ, लागल्याच जमाय. तर Khanapur अ, Khanapur आटपाडीमध्येही या अ, जे उमेदवारासाठी म्हणजे अ, विशाल पाटील यांच्यासाठी अ, सगळ्या पक्षाचे जे का कार्यकर्ते एकत्र आले होते, त्यातीलच एक युवा नेते अ, पद्मसिंह भैया पाटील आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण अ, चर्चा करूया. भैया, काय सांगाल तुम्ही, अ, कशा पद्धतीने ह्या निवडणुकी झाली?
या लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत विशालदादांना सुरुवातीलाच या ठिकाणी काही ठराविक मंडळींनी टार्गेट केलं गेलं होतं आणि वि- जिल्ह्यातले सर्व दिग्गज एका बाजूला आणि कार्यकर्ता सामान्य जनता एका साईडला, अशी अस्तित्वाची विरुद्ध प्रतिष्ठेची लढाईत मान्य विशालदादांनी या अस्तित्वाच्या लढाईत अ, विजय संपादन केलेला आहे. आणि मी सर्व नागरिकांचं, जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांचं, विशेषतः विट्यातल्या सर्व नागरिकांना आभार मानतो की तुम्ही प्रचंड मताधिक्यानं विशालदादांना निवडून दिलं.
आपल्या अ, Vita शहरामध्ये काय परिस्थिती राहिली आणि कशा पद्धतीचं मतदान झाले?
सुरुवातीला ज्यावेळेस ह्या निवडणूक पहिल्या टप्प्यात होती त्यावेळेस बऱ्याच वल्गना झाल्या की विट्यातून आठ ते नऊ हजारचं लीड ह्या ठिकाणी कमळ या चिन्हाला मिळेल, पण त्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी नागरिकांनीच ही निवडणूक हातात घेतली आणि बघता बघता आज निकाल आपल्या समोर आलेत आणि जिथं ह्या वल्गना झाल्या त्याच विट्यात आज लिफाफ्याला म्हणजेच विशालदादांना जवळपास सतराशे मताचं मताधिक्य मिळालं आहे.
आज आपण बघतोय की अ, महायुतीमधील सगळे नेते एकत्र असताना कार्यकर्ते मात्र अ, विशाल पाटील यांच्या पाठीशी उत्स्फूर्तपणे असलेले दिसले. आगामी निवडणुकीवर अ, याचा काही परिणाम होईल असं वाटतंय का?
खरं तर सांगायचं झालं तर ज्यावेळेस निवडणूक सामान्य कार्यकर्त्याच्या आणि जनतेच्या हातात येते त्यावेळेस ह्यातनं सर्वच नेत्यांना शिकायला मिळाले की कुणालाच जनतेला किंवा सामान्य कार्यकर्त्याला गृहीत न धरता तुम्ही या पुढं इथून पुढं कुणाचंही काही न राहता फक्त जो काम करेल त्याला जनता डोक्यावर घेईल, ही ह्यातनं निकालातनं स्पष्ट झालेलं आहे.
आज आपण अ, पाहतोय की अ, Vita शहरातून जवळजवळ एक हजार सातशेच्या पेक्षा जादा अ, मतदान म्हणजे लीड मिळाले विशाल पाटील यांना. आज अ, या अ, Vita शहरामधील सर्वपक्षीय नेते पूर्ण ताकदीनं एकत्रित आले. त्यावरून असं दिसून येतंय की अ, ज्या वेळेला उठाव होतो त्यावेळेला मात्र कुठल्याही नेत्यांचं किंवा काही असं म, वर्चस्व राहत नाही, हेच आपण या निकालातून आज आपण पाहतोय. Abhijit Shinde, Prime News, Vita.